शेतकरी ग्राहकांना त्यांना हवे असलेले बी बियाणे, खते, कीटकनाशके हे उत्कृष्ट दर्जाचे व योग्य भावात देण्यात यावे. तसेच कुठल्याही इतर मालाची जबरदस्ती त्यांच्यावर करू नये, त्यांची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये. कायदेनुसार आवश्यक असलेल्या सर्व माहिती शेतकरी ग्राहकांना विक्री करणाऱ्या बी बियाणाच्या दुकानाच्या प्रथम दर्शनी भागात लावावी. तक्रारीसाठी संबंधित कार्यालयाचा टोल फ्री क्रमांक देखील देण्यात यावा, अशा आशयाच्या मागणीचे निवेदन ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा मालेगावतर्फे मालेगावचे तहसीलदार तसेच तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी संघटक हरीश मारू, सहसंघटक बद्रीनारायण काळे, नितीनभाई शहा, कैलास शर्मा, बिपिन जैन, अशोक बागुल, जयघोष जाधव, नटवरलाल वर्मा, डॉक्टर भरत वाघ, डॉक्टर धीरज चव्हाण, राहुल आगारकर, कल्पेश भांबरे, प्रशांत मोदी, राजेंद्र खैरनार, चंद्रकांत शिरुडे यांच्यासहित अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काय चर्चा झाली त्यांच्यात, बघूया सविस्तर. प्रबंधभूमीसाठी हरीश मारू. ग्राहक पंचायत महाराष्ट्र, स्वर्गीय बिंदू माधव जोशी यांनी ग्राहकांच्या हितासाठी संघटना उभी करून प्रत्येक वेळी ग्राहकांच्या हितासाठी ते झटत आले आणि तेच आम्ही त्यांचे अनुयायी हेच गोष्ट करत आहोत. यंदा आता आपण बघतोय की पावसाळा आलेला आहे आणि पावसाळ्याच्या निमित्ताने शेतकरी आपल्या शेतीमध्ये लागलेले असतात आणि त्यांना त्वरितच काही बियाण्याची, काही खतांची आवश्यकता असते आणि अशा वेळेला शेतकरी मोठ्या प्रमाणात बी बियाण्याच्या दुकानामध्ये गर्दी करत असतात आणि त्यावेळेला काही काही बियाणांचा कृत्रिम साठा दाखवला जातो, कृत्रिम हे दाखवलं जातं, शॉर्टेज दाखवलं जातो की अमुक बियाणे नाही आहेत, अमुक आहे, तसं आहे. तर असं होता कामा नये. त्या शेतकऱ्याला जे बियाणे, जी खतं जी पाहिजे ती त्याला नक्कीच उपलब्ध असली पाहिजे आणि कुठल्याही त्याच्यात काळा बाजार होता कामा नये. किंवा त्या शेतकऱ्यांना काही वेळेला बाबा त्याला ही खतं पाहिजे, पण त्याला म्हटलं जातं, लॉन्चिंग केलं जातं की या खताबरोबर तुला हेही खत घ्यावं लागेल, या बियाणाबरोबर तुला हे घ्यावं लागेल. तर अशी कुठल्याही प्रकारची बळजबरी कोणीही खत विक्रेत्याने म्हणा किंवा बी बियाणे विक्रेत्याने म्हणा त्या शेतकऱ्यावर करू नये, अशा पद्धतीचं हे आमचं निवेदन आहे. आणि कुठल्याही बी बियाणे खत विक्रेत्यांनी आपल्या दुकानाच्या प्रथम दर्शनी भागामध्ये तो फलक लावावा. तो कायदेशीर त्यांना तसा बंधनकारक आहे की आज तुमच्याकडे या बियाणाचा, या खताचा किती साठा आहे, किती साठा उपलब्ध आहे, कुठल्या भावात आहे, असा प्रथम दर्शनी त्याने फलक लावणं त्यांना बंधनकारक आहे. परंतु अशा पद्धतीचे फलक प्रत्येकजण लावतो असं नाही, काही लोक लावत नाही आणि नेमका त्याचा गैरफायदा काही लोक घेतात. परंतु या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि या शेतकऱ्यांची लूट होणार नाही, शेतकऱ्यांना योग्य भावात, रास्त भावात माल मिळेल. तसंच त्यांना घेतलेल्या मालाची पावती ही पण त्यांना दिली गेली पाहिजे, त्यांची कुठलीही फसवणूक होऊ नये आणि यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन इतकंच नाही तर त्यांचा एक टोल फ्री क्रमांकसुद्धा तिथे त्यांनी नमूद केला पाहिजे की ज्यांना कोणाला असं कोणी लुटत असेल, असं काही वाटत असेल किंवा जबरदस्ती होत असेल, तो आपण त्वरित त्याच्यावर फोन करावा आणि त्याच्यावर फोन आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी अशा दुकानदारांची त्वरित त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्राहक पंचायत महाराष्ट्रातर्फे करण्यात येते आहे. एकंदरीत एकच उद्देश आहे की कुठल्याही शेतकऱ्याची, कुठल्याही ग्राहकाची लूट होऊ नये, कायदेशीरच त्याला सगळा माल मिळाला पाहिजे, हा त्याचा कायद्यानं अधिकार आहे आणि त्या गोष्टीकडे लक्ष देणं संबंधित अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. अशा आशयाचं निवेदन आम्ही आज मालेगावचे तहसीलदार, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांना आम्ही ग्राहक पंचायतचे आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन अशा प्रकारचे निवेदन देतोय आणि आपण संबंधित अधिकाऱ्यांना आपल्या विभागाकडनं अशा पद्धतीने त्यांना आदेश देऊन किंवा त्यांना सूचना देऊन कुठल्याही शेतकऱ्याची लूट होणार नाही, हे लूट होत असेल तर थांबवावी का कायदेशीर कारवाई करावी, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आपल्याला द्यायला आलो. धन्यवाद. इकडे सगळे. तर या सगळ्या गोष्टी थांबल्या गेल्या पाहिजेत. त्याला योग्य बी बियाणे, योग्य खते, पाहिजे असलेली खतं त्याला योग्य दरातच मिळाला पाहिजे. कुठल्याही त्याच्यात उंच दर त्याला त्याच्या आकारता कामा नये किंवा त्याच्यावर जबरदस्ती करता कामा नये, लॉन्चिंग करता कामा नये. या सगळ्या गोष्टी तिथे थांबल्या पाहिजे. शेतकऱ्याला त्याचा मुभा असली पाहिजे, त्याला काय पाहिजे, कसं पाहिजे आणि जे योग्य किंमत आहे त्याच किमतीत मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर अंकुश ठेवण्यासाठी आपली संस्था जी आहे, आपला जो कार्यालय भाग आहे, हा आपला सगळं काम आहे. तर अशा गोष्टीत आपण नक्कीच त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं आणि जे कोणी असं काही करत असेल त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी. इतकंच नव्हे तर सगळ्याला प्रत्येक प्रत्येक दुकानदाराला प्रथम दर्शनी तसे बोर्ड लावण्यात यावे आणि इतकंच नव्हे तर शेतकऱ्यांना सुद्धा आपण आव्हान करा किंवा त्या बोर्डावर असं लिहा की आपली जर लूट होत असेल तर हा एक टोल फ्री क्रमांक आपल्याकडनं आपण लोकांना अवेलेबल करून द्या की याच्यावर त्वरित तुम्हाला आणि अशी काही फसवणूक तुमची होत असेल तर ती थांबवण्यासाठी तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही लगेच ती मदत करू. अशा पद्धतीने आपल्याकडनं करणं अपेक्षित आहे. हे ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या वतीने ग्राहकांच्या हितासाठी, शेतकरी ग्राहकांच्या हितासाठी, ग्राहक संरक्षण कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही आपल्याला हे निवेदन देतो.
साठी तालुकास्तरीय भरारी पथक तयार झालेले आहेत. यामध्ये अध्यक्ष माननीय तालुका कृषी अधिकारी आहेत, तर सदस्य सचिव हे कृषी अधिकारी पंचायत समिती येथील आहे आणि इतर सदस्यांमध्ये कार्यालयीन कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी संबंधित कार्यक्षेत्रासाठी सदस्य म्हणून आहेत. तर काही तक्रार असल्यास यांच्याकडे या भरारी पथकाकडे आपण तक्रार करू शकता. त्याचबरोबर खत लिंकिंग होऊ नये यासाठी सर्व कृषी सेवा केंद्रांवर त्या संबंधित संदेश देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक कृषी सेवा केंद्रांवर खत लिंकिंग विरोधात एक प्रपत्र समोर दर्शनी भागात लावण्यास कंपल्सरी केलेलं आहे आणि कोणाचीही काही अडचण असल्यास तशी तक्रार आल्यावर त्यावर कारवाई निश्चित होईल.
त्याला टोल
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.